लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. दुपारचे 2:30 वाजले. जेवण झाले का सर्वांचे? बोला, कमेंट करून सर्वजण बोला पटापट. ला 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 ला. हो, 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 हो. आता असं असं झोप गुंगत आहे बघा. झोप झोप गुंगत आहे. झोप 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 गुंगत आहे. झोप गुंगत आहे. झोप. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. दुपारचे 2:30 वाजले. बोला, जेवण झालं का सर्वांचं? जेवण झाले का सर्वांचे? सांगा कमेंट करून नक्की सर्वजण. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं, सर्वांचं, सर्वांचं. बोला, कमेंट करा सर्वजण, लाईव्हला लाईक करा पटापट खटाखट. छन छन का बरा और या या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. बापरे संजू भाऊ, जय भीम. बघा, आम्ही बैला चारत बसलेला आहे आज <laughs> निवांत. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? हॅलो, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बोला, जय भीम, जय शिवराय सर्वांना.
दुपारचे 2:30 2:45 वाजत आहे. जेवण झाले का सर्वांचे सांगा. एकच नंबर लाईव्ह. बोला, लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे मनापासून. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुम सर्वांचं दुपारच्या लाईव्ह मध्ये. सर्वांचे जेवण झाले का सांगा. Like done, like done. खूप खूप धन्यवाद दादा. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सन या या ए या या. बघा ते बैल तुरीमध्ये जाऊन खातोय. ल ल ल ल ल. एक नंबर डन झालेला आहे दादा. बर बर. मग जेवण झाले का दादा? शेतामध्ये बसलोय आज निवांत मग आणि मन लागत नाही म्हणून लाईव्ह चालू केलं बघा. उगाच बडबडत बसायचं उगं काय तर. जेवण झालं. मी पण जेवण करून उशिरानं आलो म्हणून आज जेवण बघा आम्ही किती 11:30 11:45 वाजता आलो जेवण करून. मग म्हणून मी डब्बा आणता नाही येताना. आता डायरेक्ट घरला जायचं जेवायला. आज थोडं काम सकाळी 6 वाजता जाऊन औषध मारलो, कट्टा आल्यावर मग निवांतच बसलो येऊन. बघा आता कुठं पाय दुखला आहेत म्हणून. आता आणि उद्या सकाळी मारायचं औषध. आणि औषधवर औषध, औषधवर औषध. बोला, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय सर्वांना. आमचं बैल तुरीत गेलेला आहे, त्यांना बाहेर हाणतो.
सर्वजण. जाऊ नका कोणी पण, इथं काटे जरा भरपूर. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, नमस्कार सर्वांना. जरा एकच मिनिट, मी बैल मध्ये गेलेला आहे तुरीच्या. इथे बघा डोंगरात तूर आहे इथे थोडस थोडी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. या या. चौकात आहे ना, त्या कडनं गेलाय खायला बघा बैल. बोला, कमेंट करा सर्वजण, लाईव्हला लाईक करा. या या ए चप्पल तुम्हाला खायला कळलं तुरीत काय पोट भरणार आहे. बघा तर तुरीत येतो बघा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. बोला, कमेंट करा सर्वजण, छान छान लाईक करा लाईव्हला. हो हो हो, हाय चल. गवत खावा मध्ये पोट भरते. हा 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 हा. हाय हाय, अरे चल हाय. हा, तुरीत खायला का इकडं? हा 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 हा, अरे हा, इकडून तिकडं या. हा हा. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. अरे अरे बघा इथं आहे बघा हनुमा हनुमा. आता पलीकडे चारणार का येणार आणि लगेच. तुमचं ते ह्याला गाठी दुनियाचे झालं आणि मग मग तरी बी आणि होतं इन्फेक्शन काय तर.
बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय सर्वांना. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अरे चल और और हो. हाय, चल. हे बघा जनावर बघा कसं करलात बघा. हे तुरीत खायला भरलाय बघा इकडं. हे एवढे जनावर हे. हा, इकडे बाहेर खातील का तुरीत खायला बघायला. काय करा म्हणला जनावराला या. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करा सर्वजण. हे चल. आहा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला, कमेंट करा सर्वजण. पटापट पटाचट पटापट. ए और हा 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 र हट हट हा अरे हा. चला, मी आता खाली बसतोय थोडस. चल हा हट. मला बाहेर हा आता इकडून. चल. तूर बघा कसं दिलंय कोण्या पद्धतीची. लाईव्ह. जय भीम, जय शिवराय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा सर्वजण मस्तपैकी छान छान.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. हाय, अरे चल चल. या. आता बसलो बघा, बोला आता सर्वजण. अरे बापरे, बोला आता बसलो बघा. या सर्वजण लाईव्हवरती कमेंट करा सर्वजण छान छान, लाईव्हला लाईक करा. हो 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 हो, मेरा दिल तुम्हें चाहे. बोला सर्वजण लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना.
Incoming call from my mummy identified by Truecaller.
मामाचं phone आलाय आमच्या, फोन उचललं पाहिजे माझ्याकडून. 50.